नमस्कार, Pushpa Parate या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बघा मस्त अशी इथे उपवासाची बर्फी बनवलेली आहे आणि ही जी बर्फी आहे बघा छान अशा प्रकारे इथे नरमशी अशी मऊशी अशी इथे पटकन तोंडात विरघळणारी ही बर्फी आहे. तर बघा मस्त अशी ही रेसिपी मी इथे बनवलेली आहे. आणि इथे बघा ही जी बर्फी आहे मी इथे साखरचा वापर केलेला नाही आहे. तर मी इथे बघा मी इथे कशाचा वापर केलेला आहे आणि ते बघा मी कशा प्रकारे बनवलेली आहे. तसंच आपण ही जी बर्फी आहे ती आपण नैवेद्यासाठी पण याचा वापर करू शकतो आणि आपल्याला जर उपवास असेल तर आता नवरात्राचे उपवास सुरू आहे तर यासाठी पण आपण याचा उपयोग करू शकतो. तर ही 15 दिवस टिकणारी ही बर्फी आहे. तर इथे बघा ही जी मी आहे बर्फीसाठी मी इथे एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि ही शेंगदाणे छान आपल्याला बारीक करून भाजून घ्यायची आहे. आता ही जी शेंगदाणे आहे तर बघा मी एक वाटी घेतलेले आहे. तर हे असं बघा यामध्ये बघा हे जे शेंगदाणे आहे तर हे बघा उपवासासाठी आपण या शेंगदाण्याचा वापर करतो. तर कारण की बघा उपवास असला की आपलं पोट आपल्याला भरल्यासारखं वाटायला हवं. म्हणजे इथे उपवास केल्यानंतर आपल्याला कुठल्याच प्रकारची भूक लागायला नको यासाठी पण शेंगदाण्याचा जास्त प्रमाणात वापर करतो. तर शेंगदाण्यामध्ये बघा हे जे शेंगदाणे आहे खूप पोषक असे शेंगदाणे आहे आणि पौष्टिक आणि बहुउपयोगी अन्न आहे. आणि इथे बघा या शेंगदाण्यापासून शेंगदाणे वापरल्याने आपण शेंगदाणे खाल्ल्याने बघा प्रथिने या शेंगदाण्यापासून आपल्याला प्रथिने मिळतं, चरबी आपल्याला म्हणजे जे फॅट्स वगैरे आहे ते पण मिळते. वजन जर कमी असेल तर शेंगदाण्याचा वापर नक्की करावा. त्यानंतर इथे बघा जीवनसत्वे आणि जे जीवनसत्वे आहे, व्हिटॅमिन्स आहे, व्हिटॅमिन ई यामध्ये भरपूर प्रमाणात असते. त्यानंतर इथे बघा फायबरचं पण प्रमाण या शेंगदाण्यामध्ये खूप असतं. म्हणून शेंगदाणे हे पौष्टिक असा पदार्थ आहे. आणि जे हे हिवाळ्यामध्ये शेंगदाण्याचे लाडू किंवा आपण शेंगदाण्याची बर्फी मुलांना जर दिली तर मुलांचं पण वजन वाढतं. तर इथे बघा हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. त्यानंतर इथे बघा एक वाटी मी इथे तीळ घेतलेले आहे. तर बघा हे तीळसुद्धा मी छान इथे भाजून घेणार आहे. आणि तीळ बघा आपल्याला थोडे लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. आणि ह्या जे तिळामध्ये बघा तिळामध्ये फायदे, तिळामुळे आपल्याला भरपूर प्रकारचे फायदे आपल्याला मिळतात. कारण यामध्ये कॅल्शियम असतं, तर त्या कॅल्शियममुळे आपले हाडं मजबूत होते. तसंच लोहाचं प्रमाण पण असतं, त्यामुळे रक्ताची कमतरता भरून काढता येते. त्यानंतर मॅग्नेशियम किंवा त्वचा, केस किंवा हृदयासाठी चांगले असते. तर इथे बघा हे जे तीळ आहे ते खूप गुणकारी आपल्या गुणकारी हे हा हे पदार्थ आहे. तर इथे बघा हे जे तीळ आहे मी इथे या बर्फीमध्ये एक वाटी वापरणार आहे. तर त्यानंतर बघा तीळ झाल्यानंतर इथे बघा मी इथे थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. मी काजू आणि बदाम इथे घेतलेले आहे. मी इथे थोडे काजू आणि बदाम घेतलेले आहे. तर ह्या काजू आणि बदामामध्ये बघा हेल्दी फॅट्स असतात, हृदयासाठी हे चांगले असतं, प्रथिने असतात, स्नायूसाठी उपयोगी असतं. तसंच इथे यामध्ये मॅग्नेशियम असतं, हाडं मजबूत करतात आणि इथे अँटीऑक्साईड यामध्ये असतं, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर मुलांना वगैरे आपण जर काजू बदाम दिले तर मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. तर बघा यामध्ये आता यानंतर मी इथे थोडा खोबरा किस घेतलेला आहे. तो खोबरा किस इथे मी गॅस बंद करूनच इथे भाजून घेत आहे, जेणेकरून बघा हा जळायला नको. आणि इथे बघा ही कढई गरम आहे, तर गरम कढईमध्ये बघा ह्या लालसर इथे भाजून होणार आहे. तर अशा प्रकारे मी हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे आपल्याला बघा हे जे खोबरा किस आहे बघा लालसर झालेला आहे. तर इथे आता बघा हे जे मी शेंगदाणे घेतलेले आहेत ते शेंगदाणे छान थंड झालेले आहे. तर याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. आता हे सालं काढून झाल्यानंतर मी इथे बघा एक मिक्सरचं भांडं घेत आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामधून याची पूर्ण आपल्याला पिट्टी करून घ्यायची आहे. आणि इथे बघा छान बारीक असं पावडर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा बारीक पावडर तयार झालेलं आहे. त्यानंतर इथे बघा मी ते तीळ घेतलेले आहे, तीळसुद्धा अशा प्रकारे बारीक करून घ्यायची आहे. आणि तीळमध्ये बघा मी इथे हे जे आहे तीळ आहे यामध्ये मी इथे 1 ते 2 विलायची घालून घेणार आहे, जेणेकरून तिळासोबत ती विलायची पण बारीक होणार आहे आणि स्वाद पण छान लागणार आहे. तर तीळसुद्धा भाजून घ्यायची आहे. आता सॉरी पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे बघा तिळाची पण आपल्याला इथे मी इथे पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जो काजू बदाम आणि इथे खोबरा किस आहे ते सर्व मी इथे याची पण पेस्ट पावडर करून घेणार आहे. तर हे सर्व याची पावडर झाल्यानंतर बघा हे छान आपल्याला चम्मचने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे छान हे चम्मचने इथे मिक्स करून घेत आहे. तर बघा मस्त अशी इथे बघा दोन वाटीची मस्त छान 2 वाटी आपण इथे एक एक वाटी इथे शेंगदाणे आणि तीळ घेतलेले आहे आणि थोडं इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तर छान अशी 2 वाटीची इथे पेस्ट तयार पावडर तयार झालेली आहे. तर आता इथे बघा मी एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटाला छान इथे तूप लावून घ्यायचं आहे. आणि हे तूप लावून यासाठी घ्यायचं आहे की आपली जी बर्फी आहे ती छान निघायला पटकन निघायला हवी. तर इथे बघा मी ती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये बघा थोडं 1 चम्मच मी इथे तूप घालून घेत आहे. आणि तूप घातल्यानंतर बघा मी इथे 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे आणि ह्या 1.5 वाटी गूळ मी यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघा हा गूळ पण छान आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, पूर्ण आपल्याला पाणी होईपर्यंत हा गूळ परतून घ्यायचा आहे. तर इथे बघा हा जो गूळ आहे तर गुळामध्ये पण बघा गुळाचे पण काही फायदे आहेत. तर बघा गुळामध्ये लोहाचं प्रमाण खूप असतं म्हणून त्यामुळे रक्त वाढते आणि इथे बघा अशक्तपणा हा कमी होतो. त्यानंतर अँटीऑक्साईड असल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. पोटॅशियम आणि कॅल्शियम असल्यामुळे बघा हृदयासाठी हे खूप फायदेशीर असा गूळ आहे. त्यानंतर नैसर्गिक साखरपेक्षा इथे त्वरित ऊर्जा हा गूळ देतो आणि इथे फायबर असल्यामुळे बघा पचन पण सुधारते. तर गुळाचा उपयोग तुम्ही नक्की तुमच्या जेवणामध्ये किंवा तुमच्या ज्या रुटीनमध्ये नक्की करावा. तर इथे बघा, गूळ हा पचण्यासाठी पण हलका असतो. तर गूळ बघा, इथे गूळ हा छान ही झालेला आहे, पाणी झालेलं आहे गुळाचं. तर आता मी इथे बघा ते पूर्ण पेस्ट यामध्ये जी पावडर आहे ती टाकून घेतलेली आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झाल्यानंतर बघा इथे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छान घट्टसं असं इथे हे सारण तयार झालेलं आहे. आता हे मी एका ते जे ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे त्या ताटामध्ये हे काढून घेणार आहे. तर आपल्याला बघा इथे छान खूप वेळपर्यंत हे मिक्स करायचं नाही, कारण की आपण आधीच ती भाजलेलं आहे. तर इथे बघा छान प्रकारे इथे बघा ही जी सारण आहे तयार झालेलं आहे. आता इथे मी बघा एका त्या ताटामध्ये हे सर्व काढून घेत आहे. आता हे ताटामध्ये काढून घेतल्यानंतर मी इथे बघा छोट्या इथे चम्मचने इथे छान हे प्लेन करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा छान प्लेन दाबून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या वडे जी बर्फी आहे ती छान निघायला हवी. तर इथे बघा चारी साईडने मी इथे बघा छान चौकोनी असं इथे हे जे सारणचं इथे बघा आकार देऊन छान प्रकारे चौकोनी अशी इथे बर्फी तयार करून घेणार आहे. तर बघा ही जी बर्फी आहे बघा इथे छान दाबून घ्यायचं आहे. आणि हा जो सराटा आहे मी जे सराट्याने इथे छोट्या सराट्याने ही इथे छान प्रकारे इथे दाबून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला चारी साईडने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर बघा मित्रांनो, मस्त अशा प्रकारचं हे तयार झालेलं आहे. आता इथे यावर मी इथे बघा थोडं इथे वरून पण थोडं इथे सजावटीसाठी इथे मी इथे खोबरा किस टाकून घेत आहे. आणि आता हा खोबरा किस आहे छान पसरून घ्यायचा आहे आणि मस्त असा बघा हा छान दिसत आहे. आता ह्या थोडा दाबून घ्यायचा आहे आणि हा वरून पण सुद्धा छान पूर्ण प्रकारे पूर्ण साईडला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे बघा ही रेसिपी इथे मी आज बनवलेली आहे. मस्त अशी ही रेसिपी आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे ही रेसिपी उपवासाला नक्की करू शकता. माझी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. तर इथे बघा मस्त अशी इथे रेसिपी इथे बघा छान आपल्याला इथे चौकोनी भागामध्ये इथे कापून घ्यायची आहे. आता मी ही जी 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 आहे बर्फी आहे मी चौकोनीच कापून घेत आहे आणि बघा कडक पण छान झालेली आहे. तर मी इथे बघा 10 मिनटं ही थंडी होऊ दिलेली आहे. त्यानंतर मी याचे काप करून घेतलेले आहे. तर बघा मस्त अशी इथे बर्फी ही तयार झाली आहे. धन्यवाद.